नमस्कार मंडळी, पूर्ण ब्रह्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करते. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण आवळ्याचे दोन प्रकार बघितले होते, जे की गोड होते. एक होती आवळा कँडी आणि दुसरं होता आवळ्याचा मुरंबा. या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत आवळ्याचा एक तिखट प्रकार, तो आहे आवळ्याचं लोणचं. त्यासाठी बघा, आवळे मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे मी थोडेसे वाफवून घेणार आहे. कँडीसाठी आपण आवळे पूर्ण उकडून घेतलेले होते. आता आपण लोणच्यासाठी जे वापरणार ते आपण एक थोडीशी वाफ काढणार, पूर्ण शिजवायचे नाही आहेत. हा जो ह्याचा रंग आहे तो बदलेल, थोडासा फिकट होईल, एवढंच याला वाफ काढायची आहे. हे बघा, उकळू पण मी दिलं नाही आहे, थोडंसं उकळी यायला लागली आहे आणि मी हे जरा परतून बघितले. बघा, सगळ्यांचा रंग बदलला आहे. गॅस बंद केला आणि पाणी काढून घेतलं. कच्चे आवळे कापूनसुद्धा लोणचं करता येईल, पण जर तुम्हाला लोणचं लवकर मुरलं पाहिजे हवं असेल तर या पद्धतीने थोडेसे उकळून घ्यायचे. कच्चे कापून लोणचं केला तर ते मुरायला थोडा वेळ जास्त लागतो, त्याच्यामुळे जर असे हे वाफवून घेतलेत. जसे कँडीसाठी आपण आवळ्याचे काप बनवले होते तसेच हे मी काप बनवते, फक्त ह्याची साईज थोडी छोटी आहे, कारण कँडीचे जे काप आहेत ते आपल्याला वाळवायचे होते म्हणून आपण थोडे मोठे ठेवलेले. इथे एक साधारण ही साईज आपण कट करून घेणार आहोत. या पद्धतीने सगळे आवळे मी कापून घेतलेत. आता हे एका भांड्यामध्ये मी काढून घेते. स्टीलच्या भांड्यामध्ये काढायचे आहेत शक्यतो. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये वगैरे काढलं तर आवळ्यामुळे जी रासायनिक प्रक्रिया होते, आवळ्यामध्ये जे ॲसिड असतं त्याच्यामुळे ते काळे पडू शकतात, त्याच्यामुळे स्टीलच्या भांड्यातच ठेवायचे आहेत. यामध्ये मी घातलं आहे मीठ, पुरेसं मीठ घालायचं आहे. लोणच्याची पहिली स्टेप हीच आहे की आपण याला भरपूर मीठ लावून ठेवणार आहोत आणि मीठ लावून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण ते पुढच्या प्रोसेससाठी वापरणार. तर त्याच्यामुळे भरपूरसं मी मीठ घातलं आहे आणि घातलं आहे 1-2 चमचे हळद. साधारण 40 ते 50 आवळ्यांचे नग होते, त्याच्यासाठी मी 4 चमचे मीठ घातले भरून आणि हळद 1-2 चमचे घातली आहे साधारण. तर या पद्धतीने बघा, हळद वगैरे घालून झाल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर एका रात्रीसाठी हे असंच ठेवून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी लोणचं घालायचं आहे. त्याच्यासाठी हे बघा, हे मी सगळं लावून ठेवलं आहे व्यवस्थित. आता हे मी झाकून ठेवते. उद्या आपण हे काढणार आणि बरणीत भरून घेणार आहोत. तर या पद्धतीने दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण हे उघडू तेव्हा बघा साधारण हे असे मऊ होतील. आणि याच्यासाठी मी आणलेला आहे हा बेडेकरचा लोणचाचा मसाला, जो साधारण 1 किलो कैरीसाठी असं त्यांनी म्हटलं आहे. त्याच्यामुळे पूर्ण वापरणार नाही आहे मी इथे, कारण आवळे थोडे कमी आहेत. एक साधारण अर्धा किलो एवढेच आवळे होते, त्याच्यामुळे थोडा मसाला मी इथे कमी वापरणार, थोडा ठेवून देते आहे. आणि एकदा मसाला घातल्यानंतर आपल्याला थोडासा अंदाज येतो की याला कितीसा मसाला लागणार आहे, तर त्या अंदाजाने आपण हा मसाला घालायचा आहे. या पद्धतीने बघा, हा मी मसाला पूर्ण लावून घेतला आहे.
आणि मसाला लावून झाल्यानंतर आता हे मी या बरणीमध्ये भरणार आहे. शक्यतो काचेच्या बरणीमध्येच लोणचं घालायचं, प्लास्टिकच्या बरणीपेक्षा काचेच्या बरणीमध्ये लोणचं चांगलं मुरतं. तर या पद्धतीने बघा हे सगळं लावून झालं आहे मसाला. आता मी या बरणीत भरून घेते. तोपर्यंत तुम्ही एक काम करा, पूर्णब्रह्मचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर जे लोक नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असे छान छान व्हिडिओज तुम्हाला पूर्णब्रह्म चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. तर या पद्धतीने बघा हे सगळे आवळ्याचे तुकडे मी यामध्ये भरून घेणार. अशा प्रकारे हे सगळे भरून घेतलेत मी. पूर्ण बरणी काठोकाठ भरलेली आहे. हे लोणचं मुरल्यानंतर बरणीत थोडी अजून जागा होईल या हिशोबाने हे मी पूर्ण भरून घातलेले आहेत आवळे. आता आपण काय करतोय बघा, मी टोप ठेवला आहे आणि याच्यासाठी मी वापरते आहे मोहरीचं तेल.
70 रुपये पाव.
जनरली आपण काय करतो, साध्या तेलामध्ये मोहरीची फोडणी घालतो, पण आवळ्याच्या लोणच्यासाठी जर तुम्ही मोहरीचं तेल वापरलात तर त्याची जी टेस्ट असते एक आवळ्याची वेगळी लोणच्याची, ती चांगली येते. म्हणून मी मोहरीचं तेल वापरलं आहे आणि तेल चांगलं गरम केलं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी घातली आहे मोहरीची डाळ. पूर्ण गरम तेल असताना मोहरीची डाळ घालायची नाही, ती पूर्ण करपून जाते. त्याच्यामुळे थोडं कोमट होईपर्यंत वाट बघायची आणि डाळ घालायची. आणि आता मी हे तेल जे आहे ते या बरणीमध्ये ओतणार आहे. तर अशा प्रकारे हे ओतून घ्यायचं आहे. हळूहळू तेल खाली मुरेल या पद्धतीने थांबून थांबून हे तेल घालायचं आहे. एकाच वेळी हे सगळं तेल यात मावणार नाही, त्याच्यामुळे या पद्धतीने थोडा वेळ देऊन आपण हे तेल हळूहळू बरणीमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता थोडंसं याच्यामध्ये मी चमचा घालून तेल जाण्यासाठी जागा करून घेते, हे बघा. आणि थोडा वेळ राहिल्यानंतर तो जो आवळा आहे तो थोडा खाली बसेल आणि हे तेल पुरेसं पूर्ण याच्यामध्ये भरेल. तर या पद्धतीने बघा अशा प्रकारे आपलं लोणचं घालून तयार आहे आणि 1 ते 2 महिन्यांमध्ये हे खाण्यायोग्य होऊन जाईल. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी पाहत राहा पूर्णब्रह्म. भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.